मनुष्याच्या जीवनात जे काही घडतं त्याला जबाबदार आपण असतो. जेव्हा आपल्याला मनासारखं यश मिळतं तेव्हा आपण खूप आनंदी असतो आणि सर्व क्रेडिट आपण स्वतः घेतो. आपण दहा लोकांना सांगतो की मी असं केल्यामुळे असं झालंय आणि त्याचेच हे सगळे फळं आहेत. आपण जेव्हा मनासारखं आपल्याला यश मिळतं, मनासारखी मार्क मिळतात, मनासारखं एखाद्या बिझनेसमध्ये आपण सक्सेस मिळवतो, तर त्यावेळेला संपूर्ण श्रेय हे आपण आपल्या मेहनतीला देतो, बाकी कुठल्याच गोष्टीला देत नाही. पण जेव्हा एखादी गोष्ट मनाच्या विरुद्ध घडते, मनासारखी घडत नाही किंवा मनासारखं यश मिळत नाही, तेव्हा मग आपण कारणं शोधायला लागतो. या जीवनामध्ये तुम्हा लोकांना फक्त आणि फक्त कारणं दिसायला लागतात. ही कारणं जर आपण द्यायला लागलो तर आपली जी यशाची जी स्पीड आहे, सक्सेस मिळवण्याची जी जिद्द आहे, ते कुठेतरी कमी व्हायला लागते. म्हणून आपल्या जीवनामध्ये चांगलं घडो किंवा वाईट घडो, कुठल्याही गोष्टी घडत असतील तर त्याला आपण सर्वस्वी स्वतः जबाबदार असतो. कोणी काय केलं यापेक्षा मी काय केलं हे जास्त महत्वाचं आहे. आजच बारावीचा रिझल्ट लागला, बऱ्याच मुलांना मार्क्स कमी आलेत. मार्क्स कमी आल्यानंतर त्या मुलांचे खूप वेगवेगळे स्टेटमेंट होते. काही पालकांनी अगदी सांगितलं की आमचा मुलगा वेळेपर्यंत त्याने अभ्यासच केला नाही आणि अगदी वेळेवर अभ्यास केला, त्यामुळे त्याला ही इतकी मार्क मिळालीत. पण यांनी जर सुरुवातीपासून अभ्यास केला असता तर यापेक्षा खूप सुंदर मार्क्स मिळाले असते, ही वास्तविकता आहे. पण मुलं आईबाबांचं ऐकत नाही आणि आपल्याच मनाने वागतात. बरीच मुलं मग आता काय सांगतात की ते जे क्लासेस होते ना, त्या क्लासेसमधले काही टीचर्स सोडून गेलेत, मग ते दुसरे टीचर्स आलेत, मग त्या टीचर्सनी घेतलं, त्यांनी पण काही चॅप्टर्स करून घेतले नाही, रायटिंग स्किलची प्रॅक्टिस झाली नाही, एम सी क्यू क्वेश्चन्सची प्रॅक्टिस झाली नाही, पेपर सेट तपासून मिळाले नाही, डाऊट्सच क्लिअर झाले नाही आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे माझा अभ्यासच व्यवस्थित झाला नाही. हे कधी बोलतात? पेपरच्या नंतर नाही, तर आज रिझल्ट आल्यानंतर. पेपरच्या वेळेला यांना जर विचारलं का रे पेपर कसा गेला, मस्त, एकदम छान, पूर्ण सोडवला, हो हो, फक्त दोनच मार्काचं राहून गेलं, ते वेळ कमी पडला, बरं बरं बरं, म्हणजे मग अगदी छान सोडवला, हो आता छान तर सोडवला आहे, पाहूया. आणि हे सगळे स्टेटमेंट पेपर झाल्यानंतरचे होते.
अगदी पेपर कसा होता? अरे एकदम छान होता, एकदम सोपा होता, सगळं वाचलेलं आलं होतं, आमचं वर्षभर जे झालं तेच त्या पेपरमध्ये होतं. अशा पद्धतीचे सगळे स्टेटमेंट प्रत्येक मुलाचे होते. आता रिझल्ट आल्याबरोबर लगेच कारण सुरू झाले. कसे? की त्या सरांनी शिकवलंच नाही, त्या सरांनी पेपर तपासलेच नाही, त्या सरांनी पिरियड रेग्युलर घेतलेच नाही, ते सर यायचे आणि अर्धाच तास शिकवायचे, पूर्ण वेळ शिकवायचेच नाही. अरे पण हे पेपर झाल्याबरोबर तर तू पेपर चांगला गेला म्हणून सांगत होता ना, मग आता हे कुठून आलंय? नाही नाही, हेच सगळं घडलंय. तो मित्र जो आहे त्या मित्राने मला भटकवलं, त्यांनी मला फिरवलं, त्याच्या मागे माझा वेळ वाया गेला. असे अनेक कारणं आपण देतो. अरे पण आपण काय केलं हे सर्वात महत्वाचे. बघा मित्रांनो, की जीवनामध्ये जर पुढे जायचं असेल, जीवनामध्ये जर स्वतःला डेव्हलप करायचं असेल, तर जे चांगलं घडते त्याची जशी आपण जबाबदारी घेतो, तसंच जे मनाच्या विरुद्ध घडतं त्याचीही जबाबदारी आपण घेतली पाहिजे. म्हणजेच आपल्याला अपेक्षित जर यश मिळून राहिलेलं नाही आहे, तर मग आपण काय केलं पाहिजे की आपण काहीतरी आपला ट्रॅक चेंज केला पाहिजे. अभ्यासाची पद्धत आपली कशी आहे, आपण स्वतःचं सेल्फ ॲनालिसिस करणं फार गरजेचं आहे. जेव्हा कुठलीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही किंवा मनाच्या विरुद्ध घडते, तर त्यावेळेला आपण स्वतःचं सेल्फ ॲनालिसिस, स्वयंमूल्यमापन करणं गरजेचं आहे. तुम्ही जर ॲनालिसिस केलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपलं चुकत कुठे आहे. पण तुम्ही जर ॲनालिसिस केलं नाही आणि असे कारणच शोधत राहिले तर निश्चितपणे तुम्हाला तुमचं काय चुकत आहे हे तुम्हाला लक्षात येणार नाही. तुम्ही कारणं देऊन तितक्या वेळेपुरतं मनाचं समाधान करून घ्याल, परंतु पुन्हा पुढल्या वर्षी कुठलीही परीक्षा द्याल तरी सुद्धा हेच दिवस पुन्हा येते. कारण तुम्ही तुमच्या हातून काय चुका झाल्या याबद्दल कुठलाच विचार केला नाही, लोकांचं काय चुकलं यावरच कॉन्सन्ट्रेशन केलं. आपल्या जीवनामध्ये आपण जे काही करतो ते आपण करत असतो, लोक करत नसतात. आपण कसं वागावं हे आपण ठरवत असतो, लोकांनी कसं वागावं हे आपण ठरवू शकत नाही. लोक लोकांच्या बुद्धीने वागतील, आपण आपल्या बुद्धीने वागतो. बऱ्याचदा आपण इतर लोकांचं ऐकतो, तर ही आपली बुद्धीच झाली की आपण त्यांचं ऐकलं नाही. तुम्ही मला असं करायला सांगितलं म्हणून मी तसं केलं आणि म्हणून माझ्यावर आज हे दिवस आलेत. अरे पण तुम्ही ऐकलं का? तुम्ही ऐकायचं नव्हतं ना. आपण केलं तर आपणच जबाबदारी घ्यायची आणि आपणच दुरुस्त करायचं, दुसरा दुरुस्त करून देणार नाही. जर तुम्ही आज कारणच शोधत राहिलेत तर काय होईल?
की कारणं जर शोधले तर तुमच्यामध्ये स्वतःमध्ये कधीच दुरुस्ती होणार नाही. मला मार्क्स कमी आले याला मी जबाबदार आहे, मी अभ्यास कमी केला, मी ट्युशनला पाहिजे त्या पद्धतीने गेलो नाही, किंवा मला शिकवणारे सर जेव्हा शिकवत होते तेव्हा मी माझे डाऊट्स विचारले नाही, मी पेपर्स जे आहे त्यामध्ये मला ऐंशी पैकी पन्नास मार्क भेटत होते तर त्यावेळेला तीस मार्क कुठे गेले आणि ते मिळवण्यासाठी मी काय केलं पाहिजे याबद्दल मी सरांना कधीच विचारलं नाही. हे झालं सेल्फ अनालिसिस. आणि हे जेव्हा आपल्याला लक्षात येतं की मी काय करायला पाहिजे होतं आणि काय करायला पाहिजे नव्हतं याचा विचार केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हो, माझं काय काय चुकलं. मग नेक्स्ट टाइम आता पुढे जात असताना मी पुन्हा असं करणार नाही, म्हणजे माझे डाऊट्स मी वेळेवरच विचारून घेणार. त्यानंतर मला इव्हन ऐंशी पैकी सत्तर मार्क मिळत असेल तर मला ऐंशी पैकी पंच्याहत्तर मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे हे त्या शिक्षकाला विचारणं गरजेचं आहे. पण आपण हे कधी विचारतच नाही. गेलेले मार्क मी मिळवायचे कसे यासाठी आणखी मी कुठली मेहनत घेतली पाहिजे हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकाला विचारणं फार गरजेचं आहे. किंवा जर तुम्ही शिक्षकाला विचारत नसाल तर तुम्ही ज्या पद्धतीने अभ्यास करत आहेत त्या अभ्यास पद्धतीमध्ये आणखी मी काय बदल करू शकतो जेणेकरून मला मार्क्स जास्त कव्हर करता येतील, या दृष्टीने आपल्याला प्रयत्न नक्की करावा लागेल. जर तुम्ही चुका ज्या आहे याचं खापर दुसऱ्यांवर फोडलं तर तुम्ही जीवनात कधीच प्रगती करणार नाही. पण मनुष्याची ही प्रवृत्ती आहे काय की जे चांगलं घडलं तर स्वतःमुळे आणि वाईट घडलं तर दुसऱ्यामुळे. कुठलीही गोष्ट एक्स वाय झेड कुठलीही गोष्ट घ्या, इव्हन फॉर एक्झाम्पल की आपण रस्त्याने जात असताना एखादा दगड आहे किंवा एखादा स्पीड ब्रेकर आहे, आपण गाडी वेगाने नेली किंवा सायकल वेगाने नेली आणि धाडकन जाऊन पडलो. आपण काय म्हणतो की तो स्पीड ब्रेकर मध्ये आला म्हणून मी पडलो किंवा तो दगड मध्ये आला म्हणून मी पडलो. पण मित्रांनो, वास्तविकता हे आहे की दगड हा तिथे आधी होता, आताही आहे, पुढे राहणार आहे. स्पीड ब्रेकर हा आधी तिथेच होता, आताही तिथेच आहे, पुढे तिथेच राहणार आहे. आपलं त्यामध्ये एवढंच की माझं लक्ष नव्हतं, माझी गाडी वेगात होती म्हणून मी पडलो, हे आपल्या लक्षात येत नाही.
इवन एखाद्या ठिकाणी आपण पडलो, फॉर एक्झाम्पल पडलो, तर आपण हेच सांगतोय की मी त्या केळीचं साल एखाद्याने तिथे टाकलं होतं म्हणून मी पडलो, किंवा माझी चप्पल स्लिपरी झाली म्हणून मी पडलो, किंवा तिथला सरफेसच गुळगुळीत आहे म्हणून मी पडलो, ही आपण कारणं देतो. पण आपण हे कधीच म्हणत नाही की मी व्यवस्थित लक्ष देऊन रस्त्याने चालत नव्हतो म्हणून मी पडलो. कारण या सगळ्या गोष्टी ऑलरेडी तिथेच होत्या, पण आपण चुकीच्या गोष्टीचं क्रेडिट कधीच घेत नाही. आता जितकेही क्लासेस आहेत, हे सगळे क्लासेस जे मुलं खूप अभ्यास करून खूप मार्क मिळवले ते मार्क क्लासेसवाले म्हणतील की आम्ही शिकवलं म्हणून मिळालेत. ते मोठे होर्डिंग्ज लावतील, त्यांचे नावं लावतील, त्यांचे पर्सेंटेज लिहितील, ॲडव्हर्टाईज करेल, सगळं करेल. अरे पण असे पा ज्यांचे फोटो लावत आहे, ज्यांचे मार्क्स चांगले भेटलेले आहेत, असे विद्यार्थी पाच टक्के दहा टक्केच आहे. उरलेल्या नाईन्टी पर्सेंट मुलांचं काय? त्यांची क्रेडिट कोण घेणार? त्यांची क्रेडिट कोणीच घेणार नाही. साधी आणि सोपी गोष्ट आहे की कुठल्याही इन्स्टिट्यूट, कुठलाही कॉलेज, कुठलाही कोचिंग क्लास जर पाचशे मुलं शिकवत असेल आणि त्यातले वीस मुलं नाईन्टीच्या वर असेल तर त्या वीस जणांचाच तो काय करतो, रिझल्ट छापतो. मग चारशे ऐंशी मुलांचं काय? तर चारशे ऐंशी मुलांनी अभ्यास केला नाही, आम्ही तर त्यांना सांगितलं होतं पण त्यांनी केला नाही, त्याच्यामुळे त्यांना मार्क कमी मिळाले. मग यांना जास्त भेटले म्हणजे यांनी जास्त केला का? हो, यांना आम्ही सांगत होतो म्हणून यांनी जास्त अभ्यास केला, म्हणून यांचा रिझल्ट छान आला. ही प्रत्येकाची टेंडन्सी आहे. डॉक्टर जो आहे तो पेशंटला तपासत असताना पेशंट त्याच्या दवाखान्यात किती एक्सपायर झाले याचं क्रेडिट घेत नाही, तर डॉक्टर त्याच्या हाताने क्रिटिकल कंडिशनमध्ये बोटावर मोजण्या इतके जितके लोक छान झाले असतील योगायोगाने तर तेवढ्यांचंच नाव घेतो. ही साधी आणि सोपी पद्धत आहे. यश जे आहे ते मिळालं तर माझ्यामुळे मिळालं याचा आनंद घेण्याची. पण मित्रांनो तसं नाही. जीवनात जेही चांगलं झालं ते स्वतःमुळेच झालं. म्हणजे मुलांना मार्क चांगले भेटले ते माझ्यामुळेच भेटले, मुलांना मार्क चांगले नाही भेटले ते माझ्यामुळेच नाही भेटले, असं कोचिंग क्लासवाल्यांनी म्हणायला पाहिजे. मी दहा पेशंट्स तपासले, त्यातले सात पेशंट्स बरे झाले, तीन पेशंट एक्सपायर झाले. ते तीन पेशंट माझ्याचमुळे एक्सपायर झाले असं म्हणता येईल, किंवा सात दुरुस्त झाले तेही माझ्याचमुळे. म्हणजे हे दोन्ही प्रकारची क्रेडिट घेतली पाहिजे ना, पण तसं कोणीच करत नाही. पण विद्यार्थ्यांनो, तुम्ही स्वतःची जबाबदारी स्वतः घ्या, कारण त्याचा परिणाम तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनावर खूप परिणाम होणार आहे.
तो परिणाम कोणता, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह, हे तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्ही जोपर्यंत स्वतःचं सेल्फ अनालिसिस करत नाही ते कोणीच करून देणार नाही. माझ्या काय चुका झाल्या हे मला जितकं माहित आहे ते या दुनियेमध्ये दुसऱ्या कोणालाच माहिती नसतं. मग आई बाबा आज रिझल्ट लागला, आता दोन चार दिवस सगळा प्रॉब्लेम घरामध्ये वातावरण तंग करून घेतील आणि पुन्हा जैसे ते सहाव्या दिवसपासून. असं करू नका. ज्याही चुका होतात त्यातून आपण शिकलं पाहिजे. एखाद्या वेळेला गाडीने ऍक्सिडेंट झाला तर गाडी मी हळू चालवली पाहिजे, सर्व लक्ष देऊन चालवली पाहिजे, हे आपण त्यातून शिकलं पाहिजे. जीवनामध्ये कुठल्याही गोष्टी करत असताना चुका या होणारच आहे. तुम्ही शंभर लोकांसोबत संबंध ठेवता, शंभर लोकांसोबत मैत्री करता, तर त्यातला प्रत्येकच जण तुमच्या मदतीला येईल असं नाही. त्यांचे अनुभव सुद्धा कमी जास्त चुकीचे येतात, चांगले येतात, वाईट येतात. पण तुम्ही याचं अनालिसिस केलं पाहिजे की असं का बरं होत आहे, आपलं काही चुकत आहे का, आणि आपलं काही चुकत नाही असं वाटत असेल तर मग त्या लोकांशी जास्त संबंध ठेवावे की नाही ठेवावे याचाही विचार आपल्याला करावा लागेल. जास्त दुःखी होऊन जीवन जगण्यात काहीही अर्थ नाही. सतत जर तुम्ही प्रत्येक चुकांवर पांघरून घालत गेलात, म्हणजेच प्रत्येक चुका करायच्या आणि त्यासाठी एक्सक्युजेस शोधा शोधायचे. जर आपण आपल्या अपयशातून शिकत नसेल तर यश कधीच मिळणार नाही. अपयश ही यशाची पायरी आहे. म्हणजे अनुभवातून मनुष्य शहाणा होतो, अनुभवातून मनुष्याने शिकायचं असते. पण अनुभव जर चुकीचा आला तर त्याला आपण जर डायल्यूट केलं आणि वेगवेगळे एक्सक्युजेस जर शोधले तर त्याला काहीही उपयोग नाही. आपण जेही आपल्या जीवनात निगेटिव्ह घडत आहे, चुकीचं घडत आहे, विपरीत घडत आहे, या सगळ्या गोष्टींचा काय परिणाम आपल्याच जीवनावर होतो आहे आणि त्यामुळे ती जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आपण जोपर्यंत हे स्वतःच्या मनाला सांगत नाही की मलाच काहीतरी करावं लागेल, तोपर्यंत तुम्ही तुमच्यामध्ये बदल करू शकणार नाही. आजचा भारतातला शेतकरी जर पाहिला तर म्हणजे बऱ्याचदा मला असं वाटतं की आपला शेतकरी गेल्या पन्नास वर्षापासून एकही वर्ष असा म्हणत नाही आहे की माझी शेती यावर्षी खूप फायद्यात आहे. दरवर्षी ओरडतो की माझी शेती खूप घाट्यात आहे, शेती ही करायला परवडत नाही.
हा म्हणजे उत्पन्नाचा जो खर्च आहे तो जास्त आहे आणि यातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते कमी आहे. म्हणजे मेहनत कशासाठी करत आहे मग हेच समजत नाही आहे. त्या शेतकऱ्याने स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की मी ही शेती कशासाठी करतोय. आणि पुन्हा तेच काय, तर मागच्या वर्षी जे पिकं लावली होती तीच पिकं पुन्हा या वर्षी. अरे शेती फायद्यातच नाही तर मग त्याच पद्धतीने पुन्हा शेती करून तुला यश कधी मिळणारच नाही ना. मग आपण आपल्या शेतीमध्ये काहीतरी बदल केले पाहिजे, पिकांमध्ये बदल केले पाहिजे. आपण काहीतरी त्यावर विचार करून आणखी मला वेगळ्या पद्धतीने काय करता येतं याचा कुठेतरी विचार केला पाहिजे किंवा काही लोकांना भेटीगाठी घेऊन मार्गदर्शन घेतलं पाहिजे, जेणेकरून माझी शेती ही फायद्यात कशी येईल या दृष्टीने मी प्रयत्न केलाच पाहिजे. पण तसं करत नाही. एट्टी पर्सेंट नाईन्टी पर्सेंट शेतकरी त्याच पद्धतीने पारंपरिक पद्धतीने काम करत आहे आणि दरवर्षी एकच ओरडत आहे, शेती परवडत नाही. असं नाही. कुठलाही उद्योग, कुठलीही गोष्ट जीवनात करायची असेल, जर त्यात ज्या त्यातून म्हणजे ज्या पद्धतीने आपण करतो त्यातून जर त्याचे आउटपुट पाहिजे तसे येत नसेल तर आपल्याला काम करण्याची पद्धत कुठेतरी बदलवावी लागेल. ती बदलवली नाही, ॲज it is जर ठेवली तर नेक्स्ट इयर पण ॲज it इजच रिझल्ट येतील, रिझल्ट काही वेगळे येणार नाहीत. म्हणून मित्रांनो, तुम्ही या गोष्टी जीवनात पक्क्या समजून घ्या की ज्या गोष्टींचं तुम्हाला समाधान आहे, ज्या गोष्टी अगदी तुमच्या मनासारख्या घडत आहे, तुम्ही त्याच पद्धतीने त्या करत चला, नक्की तुमच्या तुम्हाला आनंद मिळेल. पण ज्या गोष्टी तुमच्या अपेक्षेप्रमाणे घडत नाहीयेत, मग ती करण्याची माझी पद्धत कुठेतरी काहीतरी चुकत आहे याचा शोध घ्या. कुठे चुकत आहे, मी काय बदल केले पाहिजे आणि मी यावर कशी मात केली पाहिजे आणि नेक्स्ट टाइम सेम गोष्ट जर असेल तर त्याचा आउटपुट किती छान येईल या दृष्टीने आज मला काय बदल करायचे आहे माझ्यामध्ये, माझ्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये, हे समजून घ्यावं लागेल. जर ते समजून घेतलं नाही तर होणार नाही. फॉर एक्झाम्पल, एक साधा आणि सोपं उदाहरण देतो की आपल्या घरी कुलूप असतं, कुलूप आहे आणि त्या कुलूपाला चाबी आहे. चाबी लावल्याने एकदा अशी फिरवली तरी कुलूप काही उघडलं नाही. मग पुन्हा आपण काय करतो, पुन्हा तशीच फिरवून पाहतो, पुन्हाही उघडलं नाही. म्हणजेच याचा अर्थ की चाबी उलटी फिरवावी लागेल. उलटी फिरवून जरी कुलूप उघडलं नाही तर त्यावेळेला समजेल की ती चाबी त्या कुलुपाची नाही आहे. मग दुसरी चाबी लावावी लागेल. दुसरी चाबी लावून पुन्हा जर अशी फिरवली तर ते उघडत नसेल तर मग आपल्याला दुसऱ्या बाजूने असं फिरवून पाहावं लागेल आणि तरच ते उघडलं तर समजून जावं की ही चाबी या कुलपाची आहे.
म्हणजेच करण्याची म्हणजे कुलूप उघडायचं आहे त्याच्यासाठी कृती जी करतोय, पहिल्या प्रयत्नात यश नाही मिळवला तर कृती करण्याची पद्धत बदलवावी लागेल, डायरेक्शन बदलवावी लागेल. आणि डायरेक्शन बदलवल्यानंतरही मला त्या पद्धतीने यश मिळत नसेल तर मला मग दुसरं काहीतरी शोधलं पाहिजे त्याच्यासाठी सोल्युशन. तर हे एकंदरीत साधं आणि सोपं कुलुपाचं उदाहरण मी तुम्हाला दिलंय. जर तुम्ही बदलच केला नाही तर फक्त चाबी अशीच फिरवत राहिले तर कुलूप कधीच उघडणार नाही. म्हणजे कुलूप उघडण्यासाठी जे तुम्हाला तुम्ही प्रयत्न करत आहे त्यात तुम्हाला यश कधीच येणार नाही जर तुम्ही एकाच पद्धतीने चाबी फिरवत राहिले तर. म्हणून त्याचं डायरेक्शन चेंज करावं लागेल आणि ह्या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, हाच एकंदरीत आजचा जो विषय होता की जीवनात जे काही घडत आहे ते आपल्यामुळेच घडत आहे, आपण त्याची जबाबदारी घेतलीच पाहिजे. आपल्या हातून ह्या गोष्टी करत असताना चुका होणारच आहे. असा कुठलाच मनुष्य नाही या पृथ्वीवर की ज्याच्या हातून चुका होत नाही. पण चुका झाल्यानंतर ती चूक पुन्हा होऊ नये यासाठी आपल्याला आपल्या पद्धतीत काहीतरी बदल नक्की करावा लागेल, तरच ते सहज शक्य सगळं होईल, अदरवाईज होणार नाही, दुरुस्तीच होणार नाही. तर ही गोष्ट आपण जितक्या लवकर समजून घेतली तितकं चांगलं. जर वेळेवर अभ्यास करून मला इतके मार्क भेटत असेल आणि त्यात मी समाधानी नसेल तर मी फर्स्ट डे पासून अभ्यास केला पाहिजे. फर्स्ट डे पासून अभ्यास करत आहे, सगळं करत आहे, पण मी आता सेव्हन्टी वरून सेव्हन्टी फाईव्ह वरच गेलो, जास्त तर फरक पडलाच नाही. अरे पण फरक तर पडला ना. मग आता मी किती वेळ केला पाहिजे याचाही विचार केला पाहिजे. मग किती वेळ मी अभ्यास करतो आहे याचा विचार केला पाहिजे. मग अभ्यासाचे तास वाढवावे लागतील. बरं, मग अभ्यासाचे तास वाढवले, सगळं केलं, पण तरी सुद्धा अपेक्षित रिझल्ट जर चार महिन्यांनी येत नसेल तर समजून जायचं की माझा लिखाण कामात वेळ जास्त जात आहे, मी वाचन कमी करत आहे, सोबतच माझी प्रॅक्टिस कमी आहे. माझी प्रॅक्टिस कमी असल्यामुळे सुद्धा मला हे अडचण जात आहे. तिसरं, मग मी अभ्यासाला तर पुस्तकं सगळं घेऊन बसतो, पण एका जागी मी जास्त वेळ बसत नाही, म्हणून हा सगळा गोंधळ सुरू आहे. मला एका जागी बसून सगळा अभ्यास करावा लागेल. अशा अनेक गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील आणि सेल्फ अनालिसिस करून स्वतःला अधिक चांगलं अधिक चांगलं मी कसं करू शकतो याचा विचार करून आपण आपल्या जीवनात पुढे गेलं पाहिजे. आणि निश्चितपणे या पद्धतीने जर तुम्ही स्वतःचा विचार केला तर तुम्ही जीवनात यशस्वी व्यक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चुका ह्या होतीलच, पण त्या अपयशामधून आपल्याला शिकायचं आहे आणि जीवनामध्ये आपलं जीवन अधिक समृद्ध करायचं आहे त्या अनुभवातून.
चुकीचे अनुभव जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत चूक काय आणि बरोबर काय हे कळणारच नाही. असा कुठलाच व्यक्ती नाही की ज्याने केलेला प्रत्येक पहिला प्रयत्न हा यशस्वीच होतो. त्याला त्या चुकांमधून काहीतरी शिकावंच लागतं आणि तो खरंच शिकत असतो. आणि जो हे चेंजेस स्वीकारतो तोच जीवनात यशस्वी होतो. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना, सर्व पालकांना माझी आग्रहाची आणि नम्र विनंती आहे की आपण जी गोष्ट ज्या पद्धतीने करत आहे त्यात जर आपण समाधानी नसेल तर ती गोष्ट किंवा ती गोष्ट करण्याची जी पद्धत आहे ती आपण बदलवली पाहिजे. आपण आपल्या मुलांना बऱ्याच गोष्टी समजावून सांगतो पण मूल काही लक्ष देतच नाही. अरे पण पुन्हा मी त्याला तेच समजावून सांगतो, मूल काही लक्ष देतच नाही. मग आता यासाठी मला दुसरा कुठला तरी पर्याय शोधावा लागेल. मी त्याच पद्धतीने, म्हणजे तो चुका करत आहे मी त्याला समजावून सांगत आहे, तो चुका करत आहे मी समजावून सांगत आहे आणि तो काही केल्या ऐकत नाही आहे. मग माझ्या सांगण्याचा उपयोग काय? तर मला मग सांगण्याची पद्धत बदलवावी लागेल किंवा मी आता काय करावं हे समजून घ्यावं लागेल. बरेच पालक आपल्या मुलांच्या वागण्यामुळे परेशान आहेत, आपल्या वागण्यामुळे मुलांच्या वागण्यामुळे त्रस्त झालेले आहेत. मग अशा पालकांना सुचत नाही की काय करावं, तर त्या पालकांनी आपल्या स्वतःच्या बुद्धीने मग आपण काय करत राहतो, प्रयत्न करत असतो, पण ते प्रयत्न करून होत नाही, त्यामध्ये बदलच येत नाही. आणि पालकांना असं वाटतं की मी माझ्यात बदल केला की आठच दिवसात पोरातही बदल आला पाहिजे, पॉसिबलच नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी मग काय करावं? म्हणजे मी ज्या पद्धतीने काम करतो आहे, मी ज्या पद्धतीने माझ्या मुलाला समजावून सांगतोय, मुलीला समजावून सांगतोय, पण परिणाम काहीच होत नाही, आउटपुट काहीच येत नाही आहे. तर मग ॲज अ पॅरेंट्स मी माझ्यामध्ये काय बदल केले पाहिजे? तर हे समजण्यासाठी मग आपल्याला काही व्हिडिओ पाहिले पाहिजे, काही लेख वाचले पाहिजे, काही पुस्तकं वाचली पाहिजे, ज्यातून आपलं ज्ञान समृद्ध होईल. सेम सिच्युएशन मध्ये आपण जर असेल तर त्यामध्ये कोणी काही करायचं सांगत असेल ते पाहिलं पाहिजे. आपल्या चॅनलवर तशा पद्धतीचे खूप व्हिडिओ आहेत. मला नाही वाटत की तुमचा एखादा प्रॉब्लेम तो राहून गेला असेल. असे असंख्य प्रॉब्लेम्स जे आहे त्या सगळ्या प्रॉब्लेम्सच्या बाबतीत मी बोललेलो आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहू शकता. पण तुम्हाला जर तेवढाही वेळ नसेल, पेशन्सच नसेल, तर मग काय करावं की तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावामध्ये एखादा काउन्सिलर असेल तर त्याचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे की आता अशी अशी सिच्युएशन माझ्यासमोर आहे, तर मी आता जीवनात पुढे काय केलं पाहिजे, तर तो तुम्हाला सांगेल.
तुम्हाला जर अशा पद्धतीचा काउन्सिलर तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये मिळत नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर असंख्य विषयावर मी मार्गदर्शन केलेले आहे, तसे व्हिडिओ शोधू शकता. नाही मिळाल्यास तुम्ही मला काउन्सिलिंगसाठी, म्हणजे मी इथे लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून पालकांना मार्गदर्शन करतो, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, हे यूट्यूबवर संपूर्ण मार्गदर्शन माझं मोफत असतं. पण पर्सनल काउन्सिलिंग जर तुम्हाला पाहिजे असेल तर ती फोन कॉलवर करता येतं, व्हिडिओ कॉलवर करता येतं, त्यासाठी थोड्या प्रमाणात फी पण मोजावी लागते. तर तुम्हाला अशा पद्धतीची काही गरज वाटत असेल, प्रत्येकालाच गरज असते असं मी म्हणणार नाही, पण तुम्हाला गरज वाटत असेल की तुम्ही सगळे प्रयत्न करून झालेत पण अजूनही काही बदल व्हायला तयार नाही, परिस्थिती बदलायला तयार नाही, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सॲपवर. माझा व्हॉट्सॲप नंबर आहे nine four two two one six nine four seven five. तुम्हाला कुठल्याही प्रकारची काउन्सिलिंग लागत असेल त्यासाठी मी मार्गदर्शन करत असतो आणि त्यासाठी पर्सनल काउन्सिलिंगसाठी थोडीफार फी पण घेत असतो. तर त्याचे सगळे डिटेल्स त्या व्हॉट्सॲप चॅटच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करू शकेल, तर तुम्ही मला निश्चिंत मनाने सांगू शकता. तुम्हाला माझं मार्गदर्शन जर आवडत असेल, माझे हे मार्गदर्शनाचे व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर लिहिलं पाहिजे, जेणेकरून मलाही कळेल. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा, म्हणजे यानंतरच्या सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद, इथेच थांबतोय.